कशी आहे आजी?
मी चांगली आहे, तुम्ही कशा आहात?
चांगले आहेत आजी. आजी, तुला माहिती आहे उद्या मतदान आहे?
हो ग, मला माहिती आहे उद्या मतदान आहे.
तू येणार आहेस ना?
नाही ग, माझे गुडघे पाय खूप दुखत आहेत.
आजी, तिकडे वयस्करांसाठी दुसरी रांग असते, तुझं पटकन काम होऊन जाईल.
पण जिकडे ते पाहिजे ते तर माझ्याकडे आहेच नाही ना.
तिथे फक्त आधार कार्डच तर लागतं.
अच्छा ठीक आहे, उद्या येते हा.
कसे आहे पोरींनो, जेवल्या का तुम्ही?
हो, आम्ही जेवलो. मामा, तुम्हाला माहिती आहे ना उद्या मतदान आहे?
हा, माहिती आहे मला मतदान.
तुम्ही उद्या येणार आहेत ना?
नाही, मला शेतातले काम आहे, मी नाही येऊ शकत.
मामा, तुमचं कर्तव्य आहे.
हा, बघतो मी, येतो. आर्यन साळे आर्यन साळे.
जिंदाबाद!
आजी, कशी आहे तू?
मी चांगले आहे, तुम्ही कशा आहात?
आम्ही पण चांगले. काय करते?
काय नाही, गहू निवडते.
तुम्हाला माहिती आहे ना आमची निशाणी आकाश कंदील?
हो हो, माहिती आहे.
मतदान करायला येणार ना उद्या?
हो हो, येणार आहे.
काय पैशाची गरज नाही ना?
नाही नाही, पैशाची काही.
आजी, असं पैसे देऊन कुणालाही वोट नाही करायचं, हे चुकीचं आहे.
हो रे बाबा, मला नको तुझे पैसे.
Okay, thank you.